तलप लागते, या सगळ्या गोष्टी होतात. आता या सगळ्या गोष्टींवरती एखादी व्यक्ती असते की नाही, माझी खूप इच्छा आहे की ती गोष्ट बंद करायची, जमत नाहीये. मग त्यामध्ये व्यायाम जसं तुमच्या आयुष्यामध्ये खूप इम्पॉर्टंट होता, तसं जर बाबा आता खूप मोठ्या स्पर्धांमध्ये सामील होणं नाही जमत असेल, तर दैनंदिन जीवनामध्ये अशा कुठले व्यायाम करू शकतो किंवा काय अशा गोष्टी आपण इन्कॉर्पोरेट करू शकतो की एक हेल्दी लाईफकडे आपण थोडं झुकू?
नाही, डेफिनेटली तुम्ही खूपच योग्य का बोलले माहिती आहे का? ह्या म्हणजे रुटीन पॉडकास्टमधला डायलॉग असतो की हा खूप छान प्रश्न आहे.
हो.
पण हा खूप छान प्रश्न आहे यासाठी आहे की मी फक्त खूप भडक मॅटरबद्दल बोललो आत्तापर्यंत, पण ह्याची सुरुवात कुठून होती माहिती आहे का?
छान प्रश्न आहे. हं. हो, हो. हं.
माझं उदाहरण मी 100 वेळा शेअर केलेलं की 8वीत एक घोट दारू पिलो होतो.
हं.
कोणती दारू होती मला खरंच नाही माहीत, थम्सअपमध्ये मिक्स होती एवढं नक्की माहिती आहे.
बरोबर. बरोबर. बरं.
धुळवड होती, थम्सअप दिला होता आणि माहिती होतं त्यात दारू आहे.
बरं. हं.
काय पिली, काहीही झालं नाही, पण जे काही तारे चिंजिन झाले ते बरं वाटलं.
हं. बरं वाटलं.
8वी ते 10वीच्या पिरियडमध्ये व्यसन नाही केलं आणि 10वीनंतर मी बऱ्यापैकी व्यसनात अडकलो.
हं.
तो जो इनिशियल पिरियड असतो ना, आणि तुम्ही ज्या लोकांची गोष्ट करताय असे लोक आहेत की ज्यांना स्वतःबद्दल कळतं की अरे मी अडकतोय, हे खूप सुदैवी लोक आहेत, हे फॉर्च्युनेट आहेत की त्यांना तर त्यांनी छोटा छोटा व्यायाम सुरू करावा.
अडकतोय. हो.
उदाहरणार्थ मला सिगरेट थांबवायची आणि मी थोडंसं डॉक्टरी सल्ल्यानुसार, मी चैन स्मोकर नसावा असं माझं मत आहे, पण सुरुवात झाली आणि मला सिगरेट थांबवायची ना, तर मी रनिंग सुरू करावं.
बरोबर. बरं. हो.
रनिंगचा अर्थ मी तुम्हाला सांगतो, रनिंगबद्दल कुणीही घाबरू नये.
बरं.
रनिंगचा अर्थ मला धावताना श्वास लागत नाही आहे, माझ्यासोबतच्याशी मला बोलता येतोय, एवढी गती म्हणजे रनिंग. रनिंग म्हणजे हुसेन बोल्ट बनायचं नाही आहे.
<chuckles>
रनिंग म्हणजे मला इनिशियल जस्ट जॉगिंग करता आलं पाहिजे, फोटो व्हिडिओ काढला तर रन करतोय असं दिसलं पाहिजे, मला श्वास छान घेता यायला पाहिजे.
हं. हं.
ही प्रॅक्टिस खूप लांब म्हणजे 10-15 दिवस केली ना तर चांगलं धावता पण येतं.
बरं.
या सातत्यामुळं होतं काय की मला सिगरेट पिताना, सिगरेट पिऊन जर धावलो दुसऱ्या दिवशी तर त्रास होतो, जाणीव होती.
हं, हं.
रात्री दारू पिलेला असेल, सकाळी व्यायाम केला तर व्यायाम करता येत नाही.
हं. बरोबर.
मॅक्झिमम केसेस, मॅक्झिमम ॲक्सिडेंट जे होतात फिजिकल फिटनेसवाल्यांचे, फिजिकल फिटनेस सेंटरमध्ये किंवा फिजिकल ॲक्टिव्हिटी करताना मॅक्झिमम ॲक्सिडेंट होतात.
हो, हो. येस, येस. बरोबर. करताना.
मी कुणालाही वैयक्तिक नाव ठेवू इच्छित नाही आहे, पण बऱ्याच गोष्टी पडद्याआड असतात.
हं, हं.
मी सकाळी मरतोय तर मी रात्री काय केलं तुम्हाला काय माहीत, तुम्हाला फक्त एवढंच माहिती आहे याने आयर्नमॅन केलेलं आहे.
मी मग हं.
पण जेव्हा अशी काहीतरी गोंधळ उडतो ना, तेव्हा मी काहीतरी चुकलेलो असतो आणि त्या चुका ह्याच कोणत्या तरी असतात.
बरोबर. मग कुठेतरी मनामध्ये त्या जिमबद्दल किंवा त्या गोष्टीबद्दल मग भीती वाटते, हां, त्याच्यामुळे ते झालं असावं.
उद्याला मला सकाळी पोहताना काय झालं तर तुमच्या मनात हेच येणार, ह्याला काय करायची गरज होती एवढी, 5-5 किलोमीटर पोहतोय, पण मी रात्री काय कन्झ्युम केलंय हे नाही माहिती आहे तुम्हाला.
बरोबर. हो, की पोहण्यामुळे <chuckles> एवढं. हो, बरोबर. हं. Very true.
तर त्या गोष्टीवर नियंत्रण ठेवायचं असेल तर मला स्वतःकडे लक्ष द्यायचं आहे.
हं.
स्वार्थी बनणं खूप सोपं आहे, मला त्रास नाही झाला पाहिजे एवढंच वागायचं आहे आणि ह्यालाच स्वार्थ म्हणतात.
बरोबर. बरोबर.
त्रास नाही झाला पाहिजे इन the sense मला सकाळी उठलं ना, मला आरशात बघून लाज नाही वाटली पाहिजे.
मग ह्यात सगळं आलं.
बरोबर.
माझ्या कामाच्या ठिकाणाचं आलं, मी स्वतःशी खोटं नाही बोललेलो, मी कुणाला फसवलेलं नाही आहे.
हं. हं.
खूपच स्पिरिच्युअल होते बोलणं, पण हे गरजेचं आहे, तरच मी माझ्या इनिशियल व्यसनापासून दूर राहू शकेल.
हं. हं.
माझ्या हातातली सिगरेट माझ्या मुलाच्या हातात शोभून दिसेल का? ह्याचं उत्तर जर हा असेल तर संपला विषय, आणि ह्याचं उत्तर जर नाही असेल तर संपला विषय.
एवढा विचार केला पाहिजे. बरोबर. हं.
माझ्या हातातला ग्लास माझ्या अपत्याच्या हातात शोभून दिसेल का?
हो.
ह्याचं उत्तर काढलं. आणि माझं तर सलाम आहे आजकालच्या काही पॅरेंट्सला किंवा काही लोकांना जे बेझिझकपणे स्क्रीनवर बोलतात, आम्ही सगळे सोबत घेतो, म्हणलं बेस्ट आहे बाबा, तुम्हाला जमते, बेस्ट आहे.
हं. हां, सोबत बसतो. हं.
तशा लोकांना तर लखलाभ असो त्यांचं त्यांचं.
<chuckles>
हे सगळ्यात मोठे जिम्मेदार लोक आहेत समाज प्रबोधन करण्यात.
हं. हं.
त्यांचं भलं हो, पण कुठंतरी सगळ्यांनी जाणून घेतलं पाहिजे. स्क्रीनवर येऊन चुकीची गोष्ट जी कळती चूक आहे ती प्रमोट करतोय म्हणजे त्याच्यामागं काहीतरी स्पॉन्सरशिप आहे, एवढं सिम्पल आहे.
हं. खरी गोष्ट आहे. आता पुढे मला सर तुमच्या फिनिक्स सोशल वेलफेअर फाउंडेशनबद्दल बोलायचं आहे. त्याचे तुम्ही डायरेक्टर आहात, संस्थापक आहात. एकंदरीत काय ती योजना आहे, कल्पना आहे आणि त्यामार्फत काय काय केलं जातं सर?
2च मिनिटात मी, कारण तो माझा वैयक्तिक भाग नाही, माझा भाग असल्यामुळे मला कमीच सांगायचं आहे, ते चांगली गोष्ट नाही.
बरं. <chuckles> बरं.
मी आणि माझे 6 मित्र आम्ही मिळून विचार केला की माझं भलं झालं आणि माझ्यासोबत जुडलेले सगळे लोक असेच आहेत की ज्यांचा म्हणजे आम्ही 7 पैकी 4 जण असे आहोत की ज्यांचा पास्ट डार्क होता आणि आज सुदैवाने खूप छान चाललेले आहे.
हं. हं. बरोबर. हं.
One day at a time.
हं, हं.
आम्ही सगळे एका दिवसाच्या पहलूवर जगतो. आजचा दिवस चांगला जगायचा आहे, आजचा दिवस व्यसन नाही करायचं आहे, तर सगळं चांगलं.
बरोबर.
असं बऱ्याच टाईम झाले.
हं, हं.
मला जसं 16वं वर्ष आहे, माझे काही मित्र आहेत यातले त्यांना 14, 13, 12 असे सगळे आम्ही सोबत असे 7 जण, ज्यात 3 फिमेलसुद्धा आहेत.
हं. हं.
झालं असं की 2017-18च्या दरम्यान आमची एका जागेवर नजर गेली की जो पडीक सुलभ शौचालय होतं, बंद पडलेला आणि तिथं घाण होतीच, त्याशिवाय घाणेरड्या तिथं कृत्य व्हायच्या, दारू प्यायला बसायचे लोक.
हं. बरं. हं, हं. हो. हं.
आता ह्या प्रवृत्ती थांबवणं कोणाच्या हातात नाही आहे, इम्पॉसिबल आहे.
हं.
आपण फक्त कमेंट करू शकतो त्याच्यावर शाब्दिक, आणि काहीतरी करू म्हणलं आपण.
हं.
एक तर माझ्या आवडीचा सब्जेक्ट ॲडिक्शन, दुसरा मला त्यातनं लाईफ मिळालेली, तर मग थोडंसं बिडिंगसारखं मी कॉर्पोरेशनमध्ये विनंती केली.
हो. हं.
आमच्या इथले जे आयुक्त आहेत आणि जे काय आजपर्यंत माझा अनुभव मागच्या 10 वर्षातला एवढा सुंदर आहे की लोकं चांगलं काम, एवढे IPS IAS जे असतात ते विनाकारण नसतात, त्यांना अभ्यास असतो, त्यांना कळतं याचा काय स्वार्थ आहे आणि कशाचा काय स्वार्थ आहे.
हं, हं, हं. बरोबर, बरोबर.
त्यांनी तो चाच पडला आणि त्यांनी आम्हाला त्या गोष्टीसाठी होकार दिला.
हं. हं.
एक नाममात्र 4-5 हजार भाड्यावरती जागा आम्ही तुम्हाला नियमात देऊ शकतो म्हणून त्यांनी दिली.
हं.
आमचे मिनी ऑरेंज म्हणून एक पुण्याची एजन्सी आहे, सायबर सिक्युरिटीचं काम करते, त्याचे अनिर्बन मुखर्जी म्हणून त्यांनी आम्हाला फायनान्शियल हेल्प केली ह्या प्रोजेक्टला.
बरं. बरं. हं, हं, हं.
आणि तिथं आज आम्ही एक वास्तू बनवली जिथे 40 मुली अभ्यास करतात, वरती आम्ही ध्यान साधना केंद्र, meditation by grace of God मला आवडतं.
बरं. बरं.
मी आणि माझे मुलगा, आम्ही मिसेस, आम्ही सगळे 2-2 3-3 वेळा इगतपुरी जाऊन आलेलो. त्यामुळे तिथं आम्ही ध्यान केंद्र सुरू केलं. 1 तास ध्यान घ्यायचो रोज सकाळी.
बरं.
ते मुली आल्या योग्य किंवा आम्ही जे आहोत आहोत.
हं.
आणि हा तिथं उपक्रम सुरू केला.
हं.
मधला जो काळ असतो जेव्हा तिथं काही नसतं, तिथं आम्ही अवेअरनेस ॲडिक्शनवरचे, वेगवेगळ्या महिलांच्या प्रश्नावरचे.
हं.
एकदा आनंद नाडकर्णी सरसुद्धा 6 महिन्यापूर्वी येऊन गेले, त्यांनी ॲडिक्शनवर बोलले.
हं. हो.
हे उपक्रम तिथं राबवणं सुरू केलेले. संस्था चालू आहे.
हं.
भविष्यात मेन फोकस आमचा व्यसनाधीनता, लिटरसी.
येस. आणि vyasanmukti. बरोबर.
काय आहे, जोपर्यंत ताई लोक शिकणार नाही तोपर्यंत काही खरं नाही.
हं. खरी गोष्ट आहे.
शिवशक्तीच मेन आहे. आणि दुसरं, त्यासोबत त्यांना पुरुषांची साथ लागल तर ते निर्व्यसनी असावेत.
बरोबर. खरी गोष्ट आहे.
फिमेल शिकली पाहिजे आणि मेल व्यसनातून निर्व्यसन झाला पाहिजे.
निर्व्यसनी.
या दोन्हीनीच देश काहीतरी बनल. लय मोठा शब्द आहे देश, पण म्हणावंच लागेल. मी आता ज्यांचं नाव घेतलं ना, आमचे अनिर्बन मुखर्जी जे मित्र आहेत, त्यांनी एक ट्रेनिंग इन्स्टिट्यूट फ्रीवाली, मी म्हणून उल्लेख करतोय की यात इकॉनॉमिक्स नाही आहे, त्यांनी एक फ्रीवाली इन्स्टिट्यूट सुरू केली जिथं चांगले मुलं खेळाडूंना ते ट्रेन करतात पदरचे पैसे खर्च करून.
हो. बरोबर. Yes, yes. अरे वाह! बरं.
आणि त्यांचा उद्देश आहे की ऑलिम्पिक्समध्ये जनगणमन बजवा देंगे.
वाह!
म्हणजे विचार करा, ह्या लेवलला लोक चाललेत चांगल्या कामाला.
येस, येस.
उद्देश काय, तर जनगणमन. मला कोणत्या व्यक्तीला न्यायचं नाही, मला माझ्या क्षेत्रातला त्यांचं सरनेम सो अँड सो आहे म्हणून मला त्या स्टेटचा मुलगा, मला विदेशात जनगणमन वाजवायचे, हा तसा त्यांचा उद्देश आहे.
होय.
तसाच माझा एक छोटासा उद्देश आहे की मला माझं शहर निर्व्यसनी करायसाठी अवेअरनेस करायचं आहे. मला कोणत्याही दारूचं दुकान बंद नाही करायचं आहे, तो माझं काम नाही आहे.
बरोबर, बरोबर.
मला कुठं दारूबंदी किंवा दारू पकडून नाही द्यायची अवैध, ते माझं काम नाही. पण जो त्यात अडकलाय, ज्याची इच्छा बाहेर निघायची आहे, त्याला माझ्या अनुभवातून हेल्प करून की भाई माझ्यासारखी होपलेस केस आज जर मेन स्ट्रीममध्ये सिटीजन अगेन म्हणून येऊ शकते तर कुणीही येऊ शकतं.
हो. बरोबर.
माझी दारू थांबू शकते ना, मी तुम्हाला लिहून देतो, जगात कुणाची थांबू शकते.
बरोबर. बरोबर. <chuckles>